नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यातील परत एकदा नवीन पदभरतीची जाहिरात जिल्हा परिषद सातारा या जिल्ह्यासाठी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे आणि एकत्रित मानधन किती दिलं जाणार आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहा, आरोग्य विभागाअंतर्गत या ठिकाणी ही पदभरती ची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये ART वैद्यकीय अधिकारी व स्टाफ नर्स हे पद या ठिकाणी भरलं जात आहे. त्यासाठी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे PDF आपण डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती पाहावयास भेटेल. ठीक आहे. तर पहा, सिव्हिल हॉस्पिटल सातारा या ठिकाणी notice for engagement of various position on contract basis. ठीक आहे. जी काही पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती पदभरती केली जात आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 10 मार्च 2025 रोजी या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि last date of submit application 24 March 2025 असणार आहे. 24 मार्च ही लास्ट तारीख असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला फॉर्म फिलअप करून घ्यायचा आहे. कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, कशा पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्मॅट देण्यात आलेले सर्व बाबी आपण जाणून घेऊया. तर पहा, Civil Surgeon, Civil Hospital Satara invites application for the eligible candidate for the following post. Okay, so खालील पोस्टकरिता तुमच्याकडून या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहे. त्यामध्ये ICTC counsellor हे पद आहे. त्यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी जर आपण पाहिले तर केवळ एक जागा आहे. एलिजिबिलिटी जी काही क्रायटेरिया आहे ते पहा, graduate degree holder in physiology, social work, sociology, anthropology, human development किंवा nursing with having 3 year of experience in counselling, educating under National Health Programme. ठीक आहे. तर पहा, ज्या उमेदवारांचं ग्रॅज्युएट डिग्री होल्डर आहेत, कशामधून, तर फिजिओलॉजीमधून, तसेच सोशल वर्क किंवा सोशोलॉजी, अँथ्रोपोलॉजी, तसंच ह्युमन डेव्हलपमेंट किंवा नर्सिंग आणि 3 वर्षाचं ज्यांचं नर्सिंग झालेलं आहे अशांचं किमान 3 वर्षाचं अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. नंतर किंवा पोस्ट ग्रॅज्युएट देखील या ठिकाणी उमेदवार असतील तरी देखील या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. पोस्ट ग्रॅज्युएट इन फिजिओलॉजी, तसंच सोशल वर्क, सोशोलॉजी, अँथ्रोपोलॉजी आणि ह्युमन डेव्हलपमेंट किंवा नर्सिंगमधून ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएट आहे ते देखील या ठिकाणी या पदासाठी आवेदन करू शकतात. प्लेस ऑफ पोस्टिंग जर आपण पाहिलं, या ठिकाणी ICTC RH Khandala या ठिकाणी पोस्टिंग असेल आणि जे काही मानधन आहे, एकत्रित मानधन, ते 21,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी या पदाकरिता दिलं जाणार आहे. ठीक आहे.
तर पहा, नंतर जी काही या ठिकाणी ART staff nurse आहे ते देखील पद आहे, त्यासाठी देखील या ठिकाणी एक जागा भरण्यात येत आहे. त्यासाठी पहा विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशनल क्रायटेरिया काय सांगण्यात आलेलं आहे. BSc nursing or GNM candidate must be registered in State Nursing Council. ठीक आहे. तर पहा, ज्या उमेदवारांचं BSc nursing झालेलं आहे किंवा GNM ज्यांचं झालेलं आहे आणि ज्यांचं GNM झालेलं आहे असे उमेदवार must be registered in the State Nursing Council मध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असायला हवं, तरच तुम्ही या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. आणि पोस्टिंग जी असणार आहे ART civil hospital Satara या ठिकाणी असेल आणि 21,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. नंतर पहा, या ठिकाणी महत्त्वाचं काय सांगण्यात आलेलं आहे. Desirable community candidate from HIV infected and affected as well as key communities. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी काही काही महत्त्वाचे पॉईंट्स देखील देण्यात आलेले आहे. नॉलेज, एक्सपिरियन्स, स्किल्स सर्व बाबीं रिगार्डिंग या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे. नंतरची जी काही पोस्ट असणार आहे ART medical officer आहे, हे देखील पद आहे. या पदासाठी देखील एक जागा या ठिकाणी भरली जात आहे. या पदाकरिता पहा, MBBS with valid registration from the respective State Medical Council NM. ठीक आहे. ज्या उमेदवारांचं MBBS झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात ART medical officer या पदाकरिता. आणि पोस्टिंग जी असेल ते सिव्हिल हॉस्पिटल सातारा या ठिकाणी असेल आणि मेडिकल ऑफिसरसाठी 72,000 रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. यासाठी एसेन्शियल एक्सपिरियन्स देखील मागवण्यात आलेला आहे. 6 month work experience post graduate from the clinical discipline will also be considered. ठीक आहे. Good working knowledge of computer, MS Office. Okay, so essential experience या ठिकाणी हा अशा पद्धतीने सांगण्यात आलेला आहे. तर पहा, आता अर्ज दाखल करण्यासाठी तुम्हाला काय काय सांगण्यात आलेलं आहे, एज क्रायटेरिया काय असेल तर पहा, upper age limit is 60 year as on date of advertisement. जी काही ॲडव्हर्टाइजमेंट डेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्या ॲडव्हर्टाइजमेंट डेटनुसार अप्पर एज जे काही उच्चतम जे काही एज आहे ते 60 वर्ष सांगण्यात आलेले आहे. Continuation will be applicable up to 62 year for contractual service post 1 and 2. ठीक आहे. तर पहा, 1 आणि 2 पदांकरिता या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल पदाकरिता एक्सटेन्शन देण्यात येणार आहे वर्षमध्ये एज क्रायटेरियामध्ये स्टाफ नर्स आणि ICTC counsellor या पदाकरिता. ओके, सो नंतर अपॉइंटमेंट टाईप कशा पद्धतीने असेल तर पहा, प्युअरली ही जी काही कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती तुमची अपॉइंटमेंट या ठिकाणी केली जाणार आहे. आता कशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करावं लागणार आहे तर पहा, या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म देखील देण्यात आलेला आहे. तो फॉर्म तुम्हाला डिटेलमध्ये फिलअप करायचा आहे आणि जे काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते A4 size पेपरवरती तुम्हाला प्रिंटआउट करून घ्यायचा आहे आणि नंतर फॉर्म फिलअप करून तुम्हाला Civil Surgeon SKNP Civil Hospital room number 26 Sadar सदर बाजार, सातारा, पिन 415001 या ठिकाणी या कार्यालयावरती व्हिजिट देऊन तुम्ही काय करू शकता, तुमचं फॉर्म जे आहे ते दाखल करू शकता. लास्ट डेट जी असणार आहे ते 24 मार्च 2025 असणार आहे, till 5 PM. Okay, so 5 वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. जे काही कार्यालयीन वेळ आहे त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी दाखल करायचा आहे अर्ज. ठीक आहे, तर पहा कशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे आणि फिलअप कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण या ठिकाणी थोडंसं जाणून घेऊया. तर पहा, ॲप्लिकेशन फॉर्मॅट आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून हे PDF तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ह्या ॲप्लिकेशन फॉर्मॅटची A4 साईजमध्ये प्रिंटआउट करून घ्या आणि नंतर फॉर्म फिलअप करायचा आहे. या ठिकाणी तुमचा फोटो पेस्ट करा, तुमचं ॲप्लिकेशन फॉर the post, तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय करणार असाल त्या पदाचं नाव या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. ओके, नंतर तुमचं नाव असेल, date of birth. Okay, so सुरुवातीला सरनेम, नंतर नेम आणि नंतर मिडल नेम तुम्हाला अशा पद्धतीने फिलअप करायचं आहे. नंतर तुमचं correspondent address, permanent address, mail ID, mobile number, तसेच इतर माहिती जी काय आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन संदर्भाची सर्व माहिती या ठिकाणी फिलअप करायचं आहे. जर अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्हाला अनुभव संदर्भाचं हा रकाना फिलअप करायचा आहे. ओके, सो नंतर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म आहे. या ॲप्लिकेशन फॉर्मच्या पाठीमागून तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे काही गुणपत्रिका असतील, मार्कशीट असतील, सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी जोडायचं आहे. बाय पोस्ट हे ॲप्लिकेशन तुम्ही काय करू शकता, दाखल करू शकता. ओके, सो अशा पद्धतीची ही अपडेट आलेली आहे. आणि जर या व्यतिरिक्त तुमचे काही क्वेरीज असतील तर या ठिकाणी District AIDS Prevention and Control Unit, DAPCU, room number 35, near Birth and Death Certificate Department, Civil Hospital या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, सो अशा प्रकारचे ही अपडेट आहे. ओके, सो माहिती समजली असेल विद्यार्थी मित्रांनो, लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.